तर मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केट येथील अनवर भाई यांच्या दावणीवरती. नमस् नमस्कार अ- अनवर भाई, किती आणलेले आहे आज?
नमस्कार. आपण अं, तेरा गाय आणल्या होत्या.
तेरा आणलेले होत्या का? किती आहे मग आज आता?
दोन शिल्लक राहिले.
दोनच राहिले का? कोणते कोणते आहे जरा दाखवा बरं.
एक
ही एक आहे का आणि तिकडं पुढं एक आहे का?
तिकडे एक आणि एक, हे दोन शिल्लक राहिले.
या एवढ्या दोनच शिल्लक राहिल्या.
हा, या सरासरी नव्वद हजार, पंच्याण्णव हजार.
काय किमतीचे आहे बरं? नव्वद पंचावन्न पंच्याण्णव हजाराचे आहे का? फायनल किती होईल बरं तिचे?
हा, देऊ एक अं, पंच्याऐंशी एक हजारला देऊ.
पंच्याऐंशी हजारापर्यंत फायनल होईल. साधारण किती वंदा आहे आता?
हा, हे गाया दुसऱ्या त्याचे.
दुसरे हाताचे आहे का? आणि अं, क- दूध किती देईल साधारण?
तरी वीस प्लस, वीस प्लस.
वीस प्लस का? दुधाला बांधून असतं का आपण?
दुधाची गॅरंटी नाही ना दादा.
दुधाची नसते गॅरंटी.
सडमुखी अंगपडीची गॅरंटी.
सडमुख अंगपडीची गॅरंटी.
हो.
साधारण आता तुम्ही खरेदी कुठून करत असता?
साधारण आपली खरेदी लोकल भागातूनच असते.
लोकलच असते का?
हो हो, राहुरी विद्यापीठ, नगर जिल्ह्यात सगळी आपण खरेदीच करतो.
नगरमधले सगळे खरेदी असते. लोणी
बाहेरचे ब्रीड नाही आणत आपण, आपलं विद्यापीठाचं ब्रीड आहे.
लोणीच्या आसपासचे जेवढे पण गाव असते त्याच्यातली आपली खरेदी असते.
हा.
शेतकऱ्याचा माल असतो आपला. अं, साधारण एका टायमाला तुमच्याकडून खरेदी करायला किती जनावर असते बरं?
आ, हप्त्याला का वीस पंचवीस असतात.
हा, वीस पंचवीस जनावर असतात तुमच्याकडं.
हा.
साधारण आता समजा अशी जर काही घ्यायची असेल तर अं, क- काय किमतीच्या बसेल बरं?
आता ही जर गाय घेतली तर अं, सरासरी एक लाख दहा हजार, एक लाख पंधरा हजार. या या तिन्ही गाया दिलेल्या आपण.
अं, या दिलेले आहे का?
हा, या तिन्ही गाया दिलेल्या आपण, दाखवा.
पाहू शकता मित्रांनो, या तीन गाय दिलेले आहे. साधारण अं, काय किमतीच्या बोलले?
आता ह्या गाया आपण आहे ना सरसकट आहे ना एक पंधराच्या लॉटने दिलेले आहे.
एक पंधराशे लॉटने दिलेले आहे का?
हा.
अं, क- कशा कशाच्या बोलीत दिलेले आहे बरं?
आता हे पहिलं रू कारडी आहे.
हां,
तर आपण याला सडमुखी आणि अंगपडीची बोलीमध्ये येईल.
सडमुख अंगपडीच्या बोलीमध्ये गेलेले आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
हा हा, तरी पहिल्या असून तरी बोली दिलेली आपण.
अं, पहिल्या रो असून तरी पण बोलीमध्ये गेलेले आहे मित्रांनो. साधारण कुठं गेले आता बरं ते?
आता ह्या गाया करमाळ्याच्या पुढं गाव आहे अं, घोरवाडी, तिथे दिलेले आहे.
हां हां, बोरवाडीला गेलेले आहे मित्रांनो. साधारण एक पंधराच्या भावाने गेलेले आहे तिन्हीच्या तिन्ही. आम्हाला थोडी माहिती सांगा ना, शेतकऱ्यांनी कशी घेतली पाहिजे काय नाही का?
आता तुम्हाला सांगतो शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जरा दहा वर्षासाठी जरा डेअरी फार्मिंग तयार करत असला तर तुम्ही अशा प्रकारच्या पहिल्यारू कारवड्या घेऊन आपल्या डेअरीसाठी, उत्पन्नासाठी, दुधासाठी या गाय खरेदी करू शकता.
हां हां
आणि दुसऱ्या त्याच्या घेतल्या तर चांगली एच एफ क्वालिटीची गाय घ्या, ए बी एस सिमेंटची घ्या, ए टू ए वन किंवा ए टू क्वालिटीची गाय घ्या.
हां हां
त्यानंतर एन डी डी आर सिमेंटची गाय घ्या, बायची सिमेंटची गाय घ्या, आ, ब्रूट, आरमाडा या अनेक प्रकारच्या जातीच्या सिमेंटच्या गाय जर तुम्ही घेतल्या तर तुमचं दूध उत्पादन भरपूर प्रमाणात वाढेल.
हां हां.
तर अ, पशुपालक मित्रांनो, गाय खरेदी करायची असली तर तुम्ही शंभर टक्के माझ्याकडे येऊ शकता. त्यासाठी त्यासाठी तुम्हाला माझा मोबाईल नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस.
सांग. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस.
हो.
तर अं, आता सा साधारण समजा एक लाखाची जर गाय घेतली तर तिने दूध किती दिलं पाहिजे बरं?
तरी कमीत कमी वीस प्लस द्यायला पाहिजे तिने.
वीस प्लस द्यायला पाहिजे तरच परवडल,
हो, तरच परवडती, नाही तर परवडत नाही.
नाही तर नाही परवडत.
हो.
चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यांच्याकडे एकदम खात्रीशीर भेटत असते गाया, एकदम टॉप क्वालिटीच्या. सा साधारण अं, कमीत कमी किती रेंजपासून भेटत असते आपल्याकडे?
आता कमीत कमी आपल्याकडं सत्तर हजारपासून गाई असती.
सत्तर हजारापासून असते का?
हा, सत्तर हजार.
आणि जास्तीत जास्त
जास्तीत जास्त दीड लाखपर्यंत, पाऊण दोन लाखपर्यंत.
दीड पावणे दोन लाखापर्यंत गाय असते मित्रांनो यांच्याकडं.
हा,
तर अं, सडमुख अंगपडीच्या बोलीमध्ये देत असते. आणि समजा गाईला जर काही प्रॉब्लेम जर आला तर गाई पण आपल्याला रिप्लेस करून भेटते, किंवा गाई म्हणजे त्या त्या- जे पण त्या- त्याच्यामध्ये काही असेल ते तो बोलून होऊ शकतं तुमचं.
समजा गाईचा सडामध्ये गाठी असल्या ऑलरेडी आमच्याकडं, किंवा तिला लंपी असला, तिला कॅन्सर असला आमच्याकडं,
हां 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 हां
लंपी कॅन्सर, त्यानंतर तिला ऑलरेडी आमच्याकडे मस्टडी असला किंवा तिला ऑलरेडी काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे लाळ्या खुरकूत, तर अशी गाय आपण रिटर्न घेतो.
हां
पण शक्यतो जरा गाय जर आपण इथून नेली, दहा लिटर देऊ राहिली, पंधरा लिटर देऊ राहिली, तर ती गाय आपण रिप्लेस घेत नाही.
हं, हां
कारण आपल्याला मार्केट कमिटीचं बंधन आहे, आपण फक्त सडमुखी अंगपडीची गॅरंटी देतो.
हां
एक लिटर, दोन लिटर, तीन लिटर जर गाईने दूध दिलं तर ती गाय पण आपण मागे घेतो.
हां हां
ही गॅरंटी आपल्या दावणी मिळते, इतर मार्केटमध्ये कुठं मिळते हे माहीत नाही, पण माझी गॅरंटी मी देत असतो.
हां
त्यासाठी माझे चुलते पण आहे, त्यांचा पण नंबर मी तुम्हाला देतो, त्यांची थोडी मुलाखत घ्या.
हां हां
आमचा बिझनेस पार्टनरशिपमध्ये.
ब पार्टनरशिपमध्ये आहे का तुमचं?
हो, पार्टनरशिपमध्ये. हे बघा, या गाया सगळ्या आपल्याच आहे.
पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. तर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
हा, ठीक आहे.
चालेल.